काय करतोय? ए नको टाप बीप काय हा आगाव खाली मन घालतो.
लात घालतोय खपाखप.
अरे यार,
ऋषी अरे बैल धरा मित्राचा हसते हसते वेगळा ऋषी मागणे.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या वेदांत भोसले यांची ही नामांकित खरेदी अतिशय पारा करंट. कसा आहे दाती डिगू? दुसरा आहे. दिगंबर स्वतः गेला होता बैलाबरोबर. आणि बघा फवारा कसा आहे बैलाला, अप्रतिम असा देखना सुंदर रुबाबदार. बावधनमध्ये नामांकित अशा खरेदी होत चालल्यात, यात्रेचं स्वरूप यायला लागलंय. तर आता आपण पाहतोय जरा नवीन जागेवर अवघडलाय, जरा डान्स करणार जरा. अनुभवी माणसाशिवाय काम नाही. गिरीश दादांना खूप सारा अनुभव आहे. कर्नाटकमधून मोठी मोठी बैल ते या आपल्या महाराष्ट्रात आणत असतात आणि गाडी चालवण्याचा बी तरी खूप त्यांना अनुभव आहे. जमते ना डिगू? येडास का अवघडला म्हणजे जाणार पळून. काढून घ्या कासरा, थांबा जरा, नाही काय करत, घ्या कासरा काढून, तू सोड कासरा.
सोड की सोड सोड. नाही काय येऊ दे माग, हळूहळू येणार आहे.
नाही काय करत, सावध. नाही काय करत, सोड, वळवा. हा लय अलगूच ताट घातलाय त्याला.
जरा असा थोडा घ्या की. वड जाऊ थोडा आहे शिवम, वड.
हा वळला वळला,
वड शिवम थोडा.
नाही कुठं जात, येऊ द्या. अप्रतिम असं करंट. हा नाही काय घ्या, काजामुळे होतय ती.
हो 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 हो, ला ढिला घाला, ढिला खाली व्यसन तुटल. ए ढिला घाला, ढिला सागर, ढिला घाला माझ्या मताने ढिला घाला. अतिशय तापट आणि अतिशय करंट अशीच आपल्या बावधनच्या रथाला बैल लागतात. प्रतिमा असा कसा आहे जी, कसा आहे
हो जी. एक कासरा लाव की.
ऐका, दुईला कासरत ए थोडासा घाला त्याला, ढिला घाला फक्त, पोट काजा घाला.
बावधन खिल्लार प्रेमीला पहिल्यांदाच असा तापट स्वभावाचा बैल.
ए तुला भारी उठवल दोन मिनिटात.
कासर कसलं आणले त्यानं, येड कासर.
झाल मला गाडीवर पाहता येत नाही, मला गाडीवर चढायला लागेल. जर वाकला खाली तर येईल आपल्याकडे. सावध, कासरे खूप नाजूक आहेत, लात मारतोय लांबनं. अप्रतिम सुंदर देखना रुबाबदार असा वेदांत भोसले यांचा हा खरेदी झालेला बैल आपण आज पाहतोय बावधन खिलार युट्यूब चॅनलवर, फेसबुकवर. खिलार प्रेमी सारे जमले तिथं. दोन्हीकडे धरा धरा, आ, आ, असं नको, नीट धरा, सोडूच नको. खाली वाकला ना की बारी उठवल. ए तुम्ही टाक शिंगाला हातात धर, खाली दाबून यसनीला धर, नागपुडी धर, नाही काय करत. ए घाला हे मुरकी घाल, नाही करत आता काय, वाकून देऊ नका, नाही तर लागल शिंग बिंग. दुईला एक कासरा लावा. सावध, शिंग बिंग तोबाडाला लागल. अवघडल्यामुळं तसा करतोय. नवीन जागी असं मुक जनावर करणार. पोट काजा घालावं लागल, वाकला तर तोडल सर्व.
सुशील भैया टाप घालायला लावा तुम्ही, मान खाली घातली तर ती.
अरे ए सागर, पोट काजा घाला म्हणजे नॉर्मल खाली वाकल, नाहीतर सर्व निघून गेला तर गावणार नाही वासरू नव्या जागी. ओ बघा कसा ह्या नादाला काय म्हणावं, एवढा बैल अवकाळे तरी पोरं सोडत्यात का? हा खरा नाद आहे रक्तातला. घरी व्यवस्थित न्याचा. घ्या चला बघू काय करतो, येऊ द्या. पोट काजाला अरे दोरी पाहिजे ना, जा तिकडे जा.
सोडू नका फक्त. तिड टाकून धरा, हसण्यावर नेऊ नका दाभाडे. गुलाल कुठला तो दंगा करतोय, फारच त्रास देतोय बघा, जीवाची बी हाल करून घेतोय तो का आता देऊ. घ्या चला दाभाडे, तिडा टाकून धरा, तिडा टाकून, तिडा टाकून धरा कासरा. अतिशय असा फवारा त्याला. आणि नवीन जागी हा रुबाबपणा केलाच पाहिजे प्रत्येक वासरानं. अतिशय नामांकित आणि जातीवंत असा खोंड.
ए देवळात येऊ की ठीक आहे, कुठे ठीक आहे, असू दे. ए गुलाल लावले हो जरा श्याम घेऊ देवळात.
घ्या चला, कासरे वगैरे आणा बर का. गरिबी तो वाईस करल जरा, मोकळा सोडताय का बघू काय करतोय ते.
ए वेद्या कासराच्या बाहेर निघ की तू वेद्या. हा जाऊ दे चल.
बघा कसा करतोय नवीन अप्रतिम आणि देखणं अवघडलाय, त्यामुळं जरा असा करतोय मला वाटतंय. ह्या नादासाठी करायला लागतंय भैरवनाथाच्या ह्या रथासाठी. ही अशी बैल नामांकित जातीवंत अशी ह्या पांढरीत येत असतात. एवढी कच्चा खायची हिंमत असल्यानंतर कितीही रगील कितीही पिळाचा बैल सांभाळण्याची ताकद भैरवनाथ देत असतो. आता तो एकटाच आहे तरी असा बुजीर करारी बाण्याचा खोंड त्यांना घेतलाय. लाता मारतोय बर का, लांबन टाका गुलाल. घ्या चला. ए मी काय म्हणतोय, दोन मिनिटं ऐका. इथं देवळाच्या इथं उवळवू, तिथं अंगारा टाकू आणि डायरेक्ट आपलं वस्तीवर जाऊ द्या. गावात बी नको, घरी घरी नेऊ आपला, घरी नेऊ.
अरे अंगारा आणल की एक जण कासर नाहीत म्हणून बाकी काय नाही.
अरे अंगार तर लावू दे की चालून तरी.
काय शिंग लागी रे बाकी नाही काय.
ऋषी कुठे गेला? ए बाळू जाऊ दे ना.
आता घरी न्यायचं ठरलं.
काय तुमचा काल
ए, मी सांगतो ऐका दोन मिनिटं गाडीत नेऊ. अरे गाडी तिथं नेऊ की तिथं वस्ती डायरेक्ट इथं लपड नको जाती या लय लांब लांब नाही हं? अरे कुठला बाबा लागलं सावारलं तर बेकार आहे. मी काय म्हणतो गाडीत न्यायचा का?
मोकळा सोडा कासर मोठा
बर बघू सोडा बघू मोकळा काय होतंय बघू जराशी सोडा बघू त्याला तसं करतय ती.
नाही ऐकत गाडी.
ऐकणार नाही बैल.